दादा I love you. अजितदादांचं मन जिंकणारं प्रत्युत्तर. वर्ध्याच्या हिंगणघाटात हास्याची लाट. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांच्या वर्धा दौऱ्यादरम्यान एक हृदयस्पर्शी प्रसंग घडलाय. पक्षप्रवेश कार्यक्रमानंतर सहकार नेते सुधीर कोठारी यांच्या निवासस्थानी जेवणासाठी गेले असता तेथून निघताना एक उत्साही कार्यकर्त्याने जोरात म्हटलंय, दादा I love you. या अनपेक्षित प्रेमाचं अजितदादांनीही तितक्याच प्रेमळ पद्धतीनं उत्तर दिलंय, I love you to. अजितदादांचं हे प्रत्युत्तर ऐकताच उपस्थितांमध्ये हास्याची आणि आनंदाची लाट उसळली. क्षणभरासाठी राजकीय कार्यक्रमाचं औपचारिक वातावरण अगदी हलकं फुलकं झालं. हा गमतीशीर आणि हृदय प्रसंगी सहकार नेते सुधीर कोठारी यांच्या घरासमोर घडलाय. पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि उपस्थित नागरिकांमध्ये अजित पवार यांच्याविषयीचं प्रेम व आपुलकी या क्षणातून अधोरेखित झाली.
बोलणार.
बाजूला.
दादा.